आजच्या कथेचं नाव आहे आधार खांब. देवसाळे काकू 6च्या ठोक्याला फिरण्यासाठी बिल्डिंगच्या गेटमधून बाहेर पडल्या आणि रोजच्यासारखी त्यांच्या मागून कुचकुच सुरू झाली. त्यांच्या पाळतीवर गॅलरीतच फलटण उभी होती. शोभत नाही हो या वयात आता लेगिंनी कुर्ते. कानातले लोंबते डुलं बघितलेत? आहेत ऑसम, पण यांना कशाला हवेत? साडी नेसायच्या हो आता आतापर्यंत. अगदी काका गेले 2 वर्षापूर्वी तोपर्यंत काकू काकूंसारख्या राहायच्या. कुर्त्यांचे कट्स बघितलेत? शी, त्यातून त्या तंग लेगिन्स, ब्रह्मांड दर्शन अगदी. हो ना, आताच काय तरुणपण उफाळून आलंय कोण जाणे. कॉलेजातल्या लेकीची बरोबरी करणं चाललंय अगदी. हेअरस्टाईल काय, लिपस्टिक काय, इथल्या इथे जातानाही मेकअप काय, हेडफोन लावूनच वॉकला जातात. त्यांच्याचसारख्या छबेल्यांचा ग्रुप आहे म्हणे. पिकनिक्स, पार्ट्या, धमाल चाललीय. आता पण मॉर्निंग वॉकला जाताना मोबाईल कशाला हवाय? त्यांच्या सुनेला बरं चालतं. नसेल आवडत हो, पण बोलणार कोण? एकंदरीत काय, काकू आता मॉडर्न झाल्यात हे सोसायटीत पचनी पडत नव्हतं. या सगळ्या कॉमेंट्सची त्यांची सून मृणालला सवय झाली आहे. ती हे ऐकते आणि सरळ दुर्लक्ष करते. मृणाल आजच्या युगातली एक गृहिणीच आहे. घर हेच करिअर मानणारी, चौकसपणे, सजगपणे नवनवे शिकत राहणारी, घराशी संबंधित घटकांना जीवापाड सांभाळणारी. म्हणूनच सासूने जेव्हा लेगिन कुर्ता घालावासा वाटतो असं तिला म्हटलं तेव्हा तिला धक्का बसला नव्हता. कारण देवसाळे काका असेपर्यंत आपल्या सासूने किती मोंग गिळले असतील याची तिला कल्पना होती. सासऱ्यापुढे सासूचे काहीच चालत नव्हते हे तिला माहिती होते. नवऱ्याच्या धाकात आयुष्य गेलं. आता तरी त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जगायचा हक्क आहे. त्यात सुनेने किंवा मुलाने आडकाठी आणू नये हे मृणालचं मत. आणि मनाप्रमाणे म्हणजे तरी काय? मृणाल, मला ना नटावंसं वाटतं गं. छान साडी पिनअप केलेली, मॅचिंग ब्लाऊज, कानातले, बांगड्या, लिपस्टिक. अगं मृणाल, आमच्या लग्नात बरं का गं, माझ्या मैत्रिणीने मला नटून छानशी लिपस्टिक लावली होती. माझी मीच माझ्यावर खुश झाले होते.
पण बाई, सासरच्या माणसांनी केवढा गळझप केला. चालणार नाही म्हणे आमच्याकडे असली रंगोटी. पुसायला लावली ग मला आईबाबांनी लिपस्टिक. मला ना एकदा गाडीजवळ उभं राहून पाणीपुरी खायची आहे. मॉर्निंग वॉक सकाळीच हवा नाही का ग मृणाल? म्हणजे काय आई, मॉर्निंग वॉक उगीच का म्हटलंय? तसं नव्हे ग, उसतच नसायची सकाळी फिरायला जाण्याएवढी. सकाळचे केरवाडे डब्बे, तुझ्या सासऱ्यांना 10च्या ठोक्याला जेवण लागायचं. तव्यावरची पोळी पानात हवी असायची. तुला माहितीये, माझा पहिला चहा ते कामावर गेल्यानंतर 11 वाजता व्हायचा. खूप वाटायचं की कोरा पेपर आधी आपण उलगडावा, गुटख्याने चहा घेत तो वाचावा. मृणाल सासूचं मन जाणून होती. मन मारून जगावं लागल्याची तक्रार जरी नसली तरी खोलवरची दुःख होती. म्हणूनच सासूला हवं तसं जगण्यासाठी ती मदत करीत होती. तिनेच सासूला स्मार्टफोन घेऊन दिला होता. तिच्या मैत्रिणींचा एक व्हॉट्सअप ग्रुप करून दिला होता. देवसाळे काकूंनी आता जशी काच टाकली होती, सुनेने दिलेला आधाराचा हात धरून त्या मजेत रमत गमत रस्ता पार करत होत्या. मृणाल आजूबाजूच्या लोकांचे शेरेताशेर ऐकून सोडून देत होती. तिने आपल्या सासूचं हे बदलतं तरुण रूप जसं पाहिलं होतं, तसंच प्रसंगी सासू आपल्याला कशी भक्कम पाठिंबा देते हेही अनुभवलं होतं. मृणालचं बाळंतपण, तिला बाळाच्या संगोपनात मदत करणं, रात्री स्वतः बाळाला मांडीवर थोपटत मृणालला झोप घेऊ देणं, मृणालच्या समाजसेवेची जाणीव असणं हे गुण मृणाल जाणून होती. दोन बायका न भांडता एकत्र नांदूच शकत नाहीत हा समज मृणालला पटलाच नव्हता. उलट सासू सुनेचं एकमेकींना जवळून ओळखू शकतात आणि एकमेकींच्या आधाराचा खांब होतात यावर तिचा गाढ विश्वास आहे. पेपरवाल्याने पेपर टाकल्याचा आवाज आला आणि मृणाल वळली. पेपरची घडी सासूसाठीच राखीव ठेवायची होती तिला. ही कथा वाचणाऱ्या सासू आणि सुना दोघीही असतील. पोस्ट वाचून आपापल्या भूमिका अद्ययावत ठेवायला काहीच हरकत नाही. दोघींचे संबंधही गोड राहतील. दोघींनी एकमेकींसाठी जे चांगले केले ते लक्षात ठेवायचे आणि जीवनात आनंद घ्यायचा. ही कथा वास्तविक जीवनावर आधारलेली आहे, जी मी फेसबुकवर वाचली आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.